ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे सत्त्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग सहावा. सुषमाताईंचं निवेदन असं: बालजीवन, स्त्रीजीवन हे माझे आवडते अभ्यासाचे विषय. माझं लहानपण जमखंडी संस्थानात गेलं. वडील संस्थानचे चीफ मेडिकल ऑफिसर, एक प्रख्यात डॉक्टर, सर्जन, देव माणूस म्हणून प्रसिद्ध. माझी आई एक कर्तबगार महिला. शालेय शिक्षण फारसं नव्हतं, पण वाचन खूप. समाजसेवेची आवड. एक लेखिका, कवयित्री, वक्तृत्व बरेच गुण अंगी होते. घरी सर्व तऱ्हेची अनुकूलता. त्याचा उपयोग करून आईनं वनिता मंडळ सुरू केलं. भगिनींना एकत्र जमवून काही समाजोपयोगी कार्य उभं करणं, त्याचबरोबर मुलींना संध्याकाळच्या वेळी एकत्र जमवून शारीरिक शिक्षण देणं, पारतंत्र्याच्या काळात देशातील परिस्थितीची जाणीव करून देणं, स्वदेशीचा प्रचार, साक्षरतेचा प्रसार, अनेक उपक्रम घरी सुरू होते. पुण्याच्या महाराष्ट्र मंडळातील शारीरिक शिक्षणाच्या मे महिन्याच्या वर्गासाठी पुण्यात राहून आम्हा दोन मुलींसह लाठी, बोथाटी, जंबिया, लेझिम, कवायत यासारखे शिक्षण स्वतः त्याही प्रौढ वयात घेऊन गावातील मुलींना ते शिकवणं, स्वावलंबी बनवणं, अनाथ महिलांसाठी जी मदत करता येणं शक्य असेल ती करणं, अशा वातावरणात आम्ही वाढलो. साहजिकच स्वतःपुरतं जगणं, खाणं, पिणं, मजा करणं हे संस्कार आमच्यावर नव्हते. वैद्यकीय शिक्षणाची निवड करतानाही हाच प्रमुख विचार होता की गरज पडली तर अर्थार्जनासाठी, नाही तर समाजासाठी आपल्या वैद्यकीय ज्ञानाचा उपयोग करायचा. हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून अर्थार्जन आणि त्याचवेळी काही काळ समाजसेवा असं काम सुरू होतं. त्याचबरोबर चार भगिनी, मुलं जमवून त्यांना काही शिकवावं, आपल्या मुलांबरोबर इतरांची मुलंही जमवून त्यांना काही सांगावं, त्यांच्यात आनंदानं वेळ घालवावा असं वाटे. त्याप्रमाणे आमच्या घरी देखील दर रविवारी तीस चाळीस मुलं जमायची. माझी मुलं मी त्यांच्याबरोबर दोन तीन तास मजेत घालवत असू.
शिवाय एक जीवन अभ्यास मंडळही होतं. त्यात निरनिराळ्या विषयांवर चर्चा, अभ्यास, भाषणं असा उपक्रम असे. मुलांसाठी शिबिरं आयोजित करायची. आपल्याच विचाराची काही पालक शिक्षक मंडळी जमवून सुट्टीत हे मेळावे घ्यायचे. त्या दृष्टीनं अनेक विषयांवरचं वाचन, अभ्यास, लेखन चालू असे. स्वामींकडे आल्यावर देखील हा छंद मनात होताच. त्यामुळे एकोणीसशे शहाऐंशी नंतर माझ्या स्वतंत्र जागेत मी मुलांना जमवून संस्कार वर्ग घेण्यास प्रारंभ केला. मी जे करत असे ते स्वामींच्या कानावर घालून करत असे. परमार्थाचे संस्कार हे लहान वयापासूनच केले तर ते जास्त चांगले असं स्वामींचं मत होतं. त्यामुळे ते माझ्या या उपक्रमांना उत्तेजन देत. अध्यात्म मंगलधामची प्रशस्त वास्तू तयार झाली तेव्हा तीन दिवसांचं मुलांचं एक शिबिर मेळावा घ्यावा असा विचार आला. स्वामींनी संमती दिली. त्यानुसार त्या कार्यक्रमाची आखणी केली. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद अपेक्षेबाहेर मिळाला. शेवटी अनेक मुलांना प्रवेश नाही असं म्हणण्याची वेळ आली. पण त्यांचा हिरमोडही करवेना. पहिलाच मेळावा होता, त्यामुळे मुलांबरोबर मेळावा घेणारी मोठी मंडळीही आपल्या कल्पनेप्रमाणे तयार करणं आवश्यक होतं. तसा प्रयत्न झाला. अशा कार्यक्रमात अनेकांची अनेक मतं असतात. स्वामींचं म्हणणं मुलांच्या मनावर पारमार्थिक संस्कार केले जातील असे उपक्रम असावेत. कलाकौशल्य अगर इतर काही गोष्टी शिकवणं हा हेतू नसावा. जे शाळेतून इतर माध्यमातून फारसं शिकवलं जात नाही ते शिकवण्याचा प्रयत्न असावा. अर्थात हे काम दोन तीन दिवसांच्या शिक्षणातून पुरेसं होत नाही. त्यासाठी नियमितपणे सातत्याने वर्षानुवर्ष प्रयत्न व्हायला पाहिजेत. शिक्षक पालकांचा सहभाग त्यासाठी जरूर आहे. खरं तर मुलांच्या आधी पालकांनाच प्रथम संस्काराची गरज आहे, तरच मुलांवर चांगले संस्कार झाले तर होतील. स्वामींचे विचार नजरेसमोर ठेवून त्यानुसार काही कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतरही असे मेळावे घेतले जावे असा विचारही झाला. पण वैयक्तिक भेटीत स्वामी मला म्हणाले, मुलांसाठी अशा उपक्रमांची गरज आहे हे कबूल आहे, पण वैयक्तिक तुमच्या बाबतीत जर सांगायचं तर हे काम इतर मंडळी करतील. तुमचं काम यापेक्षा निराळं आहे. त्यात महत्त्वाचं काम आहे ते स्वतःची साधना आणखी वाढवणं. ज्या कॅसेट तुम्ही करून घेता आहात त्यावरून लेखन करून ग्रंथ तयार करणं, प्रवचनं करणं, स्त्रियांमध्ये पारमार्थिक विचारांचा प्रचार करणं, त्यांना आनंदाचा मार्ग दाखवणं हे काम तुम्ही करा.
आपल्या वयाचा विचार करता इतर कामं करायला तुम्हाला वेळ नाही, तेव्हा तुमचं जे मिशन आहे त्याकडे लक्ष द्या. लेखन हे तुमचं प्रमुख मिशन. स्वामींनी त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीप्रमाणे माझ्या मनावर पुन्हा माझं मुख्य काम काय आहे ते ठसवलं. साहजिकच मी त्यानंतर माझं सर्व लक्ष लेखन, ग्रंथ याकडे वळवलं आणि पुढच्या दहा वर्षात स्वामींच्या मार्गदर्शनाखाली पंधरा वीस ग्रंथांचं लेखन केलं आणि त्यांच्या पश्चातही त्यांच्याच प्रेरणेनं तेच कार्य प्रामुख्यानं चालू ठेवलं. त्यातून एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन या सहा वर्षात वीस ग्रंथ स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशनने स्वतंत्रपणे प्रकाशित केले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.